सर माझे पप्पा आत्महत्या करण्यासाठी घरावर चढले आहेत, प्लीज पप्पांना वाचवा अशी विनंती करीत तेरा वर्षाची चिमुकली धापा टाकत थेट सोयगाव पोलीस ठाण्यात पोहोचली होती. नक्की प्रकरण काय ते बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोयगाव पोलीस ठाण्यातील कर्मचारी नियमितपणे शनिवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास कामकाज करीत होते. यावेळी एक तेरा वर्षाची मुलगी धापा टाकत पोलीस ठाण्यात पोहोचली. पोलीस ठाण्यात आलेल्या मुलीने आपले वडील आत्महत्या करत असल्याचे सांगत पोलीस कर्मचारी यांना सांगितले. त्यांनी क्षणाचा विलंब न करता रात्री नाकाबंदीसाठी बंदोबस्तवर असलेले पोलीस गणेश रोकडे यांना फोन करून माहिती दिली. क्षणाचाही न विलंब करता गणेश रोकडे तेथे पोहोचले. मिळालेल्या माहितीनुसार गणेश रोकडे घटनास्थळी पोहोचले. यावेळी संबंधित अडोतीस वर्षीय व्यक्ती बाल्कनीत पाईपला गळफास लावून आत्महत्या करण्याच्या तयारीत असून दिसले. तर पोलिसांनी पाहून त्या व्यक्तीने बांधलेली दोरी गळ्यात घालून पटकन उडी घेतली. तेव्हा पळत जाऊन रोकडे यांनी व्यक्तीला उचलून धरले. त्यानंतर त्यांनी काय करावे सुचत नव्हते. यावेळी त्यांना घराच्या खालील बाजूस असलेली रिक्षा स्टँडवर चार ते पाच व्यक्ती थांबलेले दिसले. रोकडे यांनी त्यांना मदतीसाठी आवाज दिला. त्यांनी धावत येऊन पाईपचा दोर कापून संबंधित व्यक्तीला खाली उतरवले. रोकडे यांच्या सतर्कतेमुळे एका व्यक्तीचा जीव वाचला. याबद्दल पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.